नमस्कार, मी डॉक्टर निलेश मोरे. आज आपण के.बी बायोऑर्गॅनिक्सच्या पीएच ट्युनर या त्रिगुणी उत्पादनाबद्दल माहिती घेणार आहोत. आता या प्रोडक्टला त्रिगुणी का म्हणतात, तर त्याच्याविषयी पूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पाण्यामध्ये क्षाराचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे आणि या वाढलेल्या क्षारांमुळे पाण्याचा पीएच हा वाढत चाललेला आहे. आता पीएच वाढल्यामुळे काय होतं, आता ही वापरली जाणारी आपली जी औषधं आहेत यामधला जो बहुमूल्य घटक आहे तो घटकाची क्रियाशीलता ही कमी होत जाते आणि ती काही औषधं आहेत ती पिकांना व्यवस्थित पद्धतीने भेटत नाहीत, कारण आपल्या पाण्याचा पीएच हा वाढलेला आहे. अशा या वाढलेल्या पीएचमुळं बऱ्याच कृषी संशोधनांच्या संशोधनानुसार असं दिसून आलेलं आहे की पीएच हा जर मेंटेन असेल, आता मेंटेन म्हणजे किती, 6.5 ते 7च्या दरम्यान जर असेल तर आपण जी काही औषधं वापरणार आहे याची क्रियाशीलता एकदम चांगली दिसून येते आणि त्याचे परिणाम एकदम चांगले दिसून येतात. आता हा पीएच ट्युनर काम कसं करतो, तर हा पाण्याचा जो वाढलेला पीएच आहे तो पीएच कंट्रोल करण्याचं काम करतो. तो कंट्रोल म्हणजे किती, 6.5 ते 7 दरम्यान समतोल करण्याचं काम करतो. दुसरा म्हणजे औषधाची क्रियाशीलता वाढवतो आणि क्रियाशीलतेबरोबर आपण जे काही औषध वापरले आहे हे पूर्ण प्रकारे पिकांना उपलब्ध होण्याचं काम होतं. आता याचा डोस किती वापरायचा, याचे जे प्रमाण आहे ते प्रमाण आहे 0.5 ml 1 litre पाण्यासाठी, किंवा समजा 15 लिटरचा पंप आहे तर 15 लिटरच्या पंपसाठी 7.5 ml किंवा 200 लिटरच्या बॅरलसाठी 100 ml. आता दुसरा फायदा कोणता, तर हा आपण बघतो तर जमिनीमध्ये जर बघितलं तर जमिनीमध्ये क्षारांचे प्रमाणसुद्धा वाढत चाललेले आहे. आता हे क्षारांचे प्रमाण वाढते कसे, तर यासाठी बहुतांशी घटक कारणीभूत आहेत, जसं की पाणी खराब असेल किंवा आपण वारंवार केमिकल खतं वापरतो त्यामुळे वाढणारे क्षार. तर ही काही घटकं आहेत की ज्याच्यामुळे क्षाराचे प्रमाण वाढते. तर हे क्षार ओळखायचे कसे, जेव्हा आपण पाणी देतो, पाणी दिल्यानंतर जमिनीवरती एक सफेद लेअर दिसून येतो, हे म्हणजे आपल्याला असणारे क्षार. दुसरी पद्धत काय ओळखायची, समजा ड्रीप लाईन आहे, ड्रीप लाईनच्या भोवती बघतो आपण टोटल गोल रिंग दिसते आपल्याला. ती रिंग म्हणजे काय, त्या भोवती जे आलेले पांढरे आहेत ते पूर्ण क्षार आहेत. आता हे क्षार येतात कुठून, आपण जी काही खतं वापरतो पण ती कधी आपण एकटे वापरत नाही, त्याच्याबरोबरच आपण दुय्यम अन्नद्रव्यसुद्धा वापरतो. आता ही जेव्हा दोन खतं आपण मिश्र करून देतो तेव्हा या खतांचं एक बॉन्डिंग तयार होतं आणि हे झालेलं बॉन्डिंग जे आहे ते बॉन्डिंगमुळं ती खतं पिकाला व्यवस्थित प्रमाणात उपलब्ध होत नाहीत. तर ही पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम आपलं प्रोडक्ट करतो की ज्याचं नाव आहे पीएच ट्युनर. आता या जमिनीमध्ये घडणाऱ्या प्रक्रिया ह्या आपण डोळ्याने बघू शकत नाही, तर याच प्रक्रिया आपण यामध्ये क्रो सिलेंडरमध्ये आपण बघू शकतो. पहिलं खत आहे त्याच्यामध्ये आहे 5234 आणि आपलं दुसरं खत आहे झिंक सल्फेट की ज्याच्यामध्ये मेजरली झिंक हा कंटेंट आहे. आता आपण बघू शकता की 05234 जेव्हा मी याच्यामध्ये टाकलं तेव्हा ते पूर्णपणे विरघळलेलं दिसून आलेलं आहे आपल्याला. आता मी याच्यामध्ये झिंक सल्फेट ॲड करतो. जसं जसं आपण झिंक सल्फेट ॲड केलं तसं तसं याच्यामध्ये फिक्सेशन सुरू झालं. म्हणजे काय झालं, आपण बघतो की दूध कसं फाटतं, तर त्या प्रकारे हे पूर्ण आपल्याला पाणी फाटलेलं दिसून येत आहे. आता आपण याच्यामध्ये पीएच ट्युनर हे उत्पादन टाकणार आहे. तर पूर्ण आपण बघू शकता की पीएच ट्युनर जिथं जिथंपर्यंत पोहोचले तिथंपर्यंत सगळे बॉन्ड हे क्लिअर झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय झालेलं आहे, आपण जी काही खतं वापरली आहेत ती खतं पूर्णपणे झाडांना भेटलेली आहेत. आता याचबरोबर याचा दुसरा फायदा म्हणजे काय, म्हणजे एकदम टोटल जमीन भुसभुशीत झालेली असते आणि ह्या भुसभुशीत जमिनीमुळे होतं काय की आपल्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या चांगली वाढते आणि पांढऱ्या मुळ्या एकदम जोमदार वाढायला सुरुवात होते. तर हा प्रोडक्ट वापरायचा कसा, तर याच्यासाठी समजा ड्रीपसाठी वापरायचा असेल तर या प्रोडक्टचं प्रमाण आहे 2 लिटर प्रति एकरी. समजा हा प्रोडक्ट पाट पाण्यातून द्यायचा असेल तर याचं प्रमाण आहे 3 लिटर प्रति एकर. पीएच ट्युनरच्या आपण तिसऱ्या फायद्याविषयी बोलूया. आता याचा तिसरा फायदा कोणता आहे, तो म्हणजे डिकॅल्सिफिकेशन. आता आपण म्हणाल डिकॅल्सिफिकेशन म्हणजे काय? डिकॅल्सिफिकेशन म्हणजे अशी प्रक्रिया आहे की आपण जनरली बघतो ड्रीप ही बऱ्याच वेळा चॉकअप होत जाते. तर ही चॉकअप म्हणजे काय, तर ड्रीप लाईन एकदम बंद होऊन जाते. तर ही बंद झालेली ड्रीप जी आहे ती क्लिअर करण्याचं काम म्हणजे डिकॅल्सिफिकेशन. पीएच ट्युनर हे 100% नॅचरली प्रोडक्ट आहे, झाडापासून काढलेल्या ॲसिडपासून तयार केलेलं प्रोडक्ट आहे, ज्याच्या वापरामुळे कोणताही सूक्ष्मजीवांना धोका पोहोचत नाही किंवा आपल्या शेतामध्ये गांडूळ जे आहेत यांना कोणताही धोका पोहोचत नाही. असं हे 100% ऑर्गॅनिक ॲसिडपासून तयार केलेलं प्रोडक्ट आहे. आता याचा ड्रीप क्लिनिंगसाठी डोस काय आहे, तर ड्रीप क्लिनिंगसाठी याचा डोस आहे 30 ते 40 मिली 50 लिटर पाण्यासाठी. तर असा हा त्रिगुणी उत्पादन आहे, आपण जरूर वापरून पहा. एकदम कमी खर्चात जास्त फायदा आपल्याला यामध्ये दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीही तुमच्या पिकामध्ये के बी बायोऑर्गॅनिक्सचे पीएच ट्युनर हे उत्पादन वापरा आणि आपला भरघोस उत्पादन वाढवा. धन्यवाद.